अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या महान छत्रपती शिवाजी महाराजानंतर या महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या प्रत्येक कणाला कसं जगावं आणि कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय गुरुवर्य, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच मंचावर उपस्थित प्रमुख पाहुणे, मी समीक्षा थडके आपणासमोर विषय मांडते माझ्या स्वप्नातील भारत. हिंदूंच्या हृदयात मुस्लिम आनंदाने राहतील, हिंदूंच्या हृदयात मुस्लिम आनंदाने राहतील आणि मुसलमानांच्या दुःखात हिंदूंचे डोळे वाहतील आणि मुसलमानांच्या दुःखात हिंदूंचे डोळे वाहतील. जातीयता, धर्मांधता, विषमतेचे नाव नसे, जातीयता, धर्मांधता, विषमतेचे नाव नसे, स्त्रियांना सन्मान आणि कायद्याचे राज्य असणारा जागतिक महासत्ता बनलेला अशा माझ्या स्वप्नातील भारत असे, अशा माझ्या स्वप्नातील भारत असे. मित्रांनो, भारत, होय मित्रांनो, माझा भारत लाखो करोडो भारतीयांच्या नसा नसा आणि रक्ताच्या थेंबा थेंबात भरून गेलेला असा हा माझा भारत आणि इथल्या प्रत्येक भारतीयांचा जगण्याचा श्वास असलेला असा हा माझा भारत. कोणे एकेकाळी सोन्याचा धूर निघत असलेल्या माझ्या भारत देशाला कोणाची तरी दृष्टच लागली आणि विषमता, भ्रष्टाचार, गुन्हेगारी, गरिबीने या समृद्ध संपन्न देशाची वाट लावली आणि हा विषय देण्याची वेळ संयोजकांवर आली. माझ्या स्वप्नातील भारत, किती सुंदर कल्पना. माझ्या स्वप्नातील भारत कसा आहे? माझ्या स्वप्नातील भारत हा चारित्र्य संपन्न आणि नीतिभक्त असलेल्या सच्चा देशभक्तांचा देश असे, जिथे सच्चा देशभक्तांचा देश असे. ज्या राष्ट्राचे चारित्र्य संपन्न असते ते राष्ट्र जगात श्रीमंत असते. जिथे संस्कृती, प्रामाणिकपणा ठाई ठाई असतो तो देश जगात नंबर वन असतो. अगदी असाच आणि असाच असेल माझ्या स्वप्नातील भारत. मित्रांनो, आज आपल्या भारताची अवस्था फार वाईट आहे. सांप्रदायिकता आणि जातीयवादी असलेला देश अशी संपूर्ण जगात भारताची बदनामी होत आहे. पण माझ्या स्वप्नातील भारतात मानवता हाच खरा धर्म असेल आणि हिंदू, मुस्लिम, घनसाळी यांच्यात रक्तातले नाते नसले तरी काळजातले हृदयातले नाते असेल, काळजातले हृदयातले नाते असेल. मित्रांनो, एका कवीने असे म्हटलंय, येशूच्या जखमेवरती श्रीराम घालेली फुंकर, येशूच्या जखमेवरती श्रीराम घालेली फुंकर, मिशिराच्या तेथे ठेवा स्वप्न पाहिले नंतर, मिशिराच्या तेथे ठेवा स्वप्न पाहिले नंतर. मित्रांनो, स्वप्न पाहिले नंतर ला देशातील लाखो करोडो धर्म, पंथ, जात हे सारं काही बाजूलाच राहतं. एक भारतीय म्हणून एकत्र आणि सुखाने समाधानाने राहावं. देशावरल्या संकटांशी कुणीतरी ढाल बनावं. अतिरेकाचे हात मुळापासून छाटतील आणि आमची रेती पाहून आमच्या शत्रूंना बघून कोणाचे तरी डोळे पांढरे होतील. असा असेल माझ्या स्वप्नातील भारत. मित्रांनो, माझ्या स्वप्नातील भारतात कोणतीही नाजूक कळी गर्भात गुंतली जाणार नाही किंवा कोणत्या स्त्रीकडे वाकड्या नजरेने किंवा तिच्यावर अत्याचार करण्याची कोणाची हिंमत होणार नाही. उलट कल्याणाच्या सुभेदाराच्या सुनेला साडी चोळी देऊन परत पाठवणाऱ्यांना छत्रपती शिवरायांनी म्हटलेले उद्गार, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो बोलले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो असतो बोलले छत्रपती. मित्रांनो, हे शब्द इथल्या प्रत्येक तरुणासाठी आदर्श ठरतील आणि तसे ते तसे वागतील असे माझे स्वप्न आहे. असे माझे स्वप्न आहे. मित्रांनो, दोन हजार वीस मध्ये भारताला जागतिक महासत्ता बनवण्याचे स्वप्न माझे राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी पाहिले आणि त्याच स्वप्नाचा धागा म्हणून भारताने कृषी, आरोग्य, उत्पादन, संरक्षण या क्षेत्रात प्रगती करावी, जलीय प्रतिज्ञांना स्वतःला सिद्ध करावं, देशातील विहिरी, नदी, तलाव, ओढे राबवून देशातली पाणी टंचाई दूर करी करावी अशी आशा बाळगून आहे. माझ्या स्वप्नात माझ माझ्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी मी तमाम भारतीयांना आवाहन करेल, तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहाला कवेत घेण्याची, तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहाला कवेत घेण्याची, तुमच्या नजरेत सलद आहे मृत्यूलाही घाबरवण्याची, तुमच्या नजरेत सलद आहे मृत्यूलाही घाबरवण्याची. अरे पुन्हा ये मला आव्हानाला बोलवण्याची, तुमच्या माझ्या सर्वांच्या भारत देशात पुन्हा एकदा सोन्याचा धूर पेटवूया, पुन्हा एकदा सोन्याचा धूर पेटवूया. भारत माता की, भारत माता की जय. हिंद, जय भारत.